तर हा राजमा आहे, आपण त्याला चिकट सापळे लावले होते आणि आपण जैविक पद्धतीने सर्व कीड नियंत्रण करत आहोत. तर यासाठी आपण कोणत्याही प्रकारची रासायनिक फवारणी करणार नाही आहोत. आज आपण महाराष्ट्र कृषी उद्योग यांच्यामार्फत मिळालेल्या मायक्रोन्यूट्रिएंट्स ग्रेड 2चा वापर करत आहोत. यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स ग्रेड 2 आहे. तर अशा प्रकारे पाऊस पण आलेला आहे आणि पावसात आपण मायक्रोन्यूट्रिएंट्सची फवारणी करत आहोत. मायक्रोन्यूट्रिएंट्स जे की जैविक पद्धतीने बनवलेलं असतं. आणि झाडांच्या वाढीसाठी देखील ते चांगलं असतं.